श्री स्वामी समर्थ मंडळी, Aradhya Marathi recipe आपणा सर्वांचे स्वागत आहे. चला तर मैत्रिणींनो, आज आपण मस्त प्रकारे वाटाणे आणि बटाट्यापासून नवीन अशी recipe बनवणार आहोत.
आता
तर आत्ता सध्या बाजारामध्ये भरपूर सारे असे हिरवेगार असे वाटाणे मिळतात, तर त्यापासून छान अशी recipe बनवतो. नेहमी नेहमी तीच भाजी आणि किंवा पावभाजीसाठीच आपण ते शक्यतो वापरलं जातं. तर आज नवीन असं त्याचं मेनू बनवूया, म्हणजे सगळे आवडीने खातील असा मस्त तिथं छान असा मेनू तयार होतो. तर इथे मी बटाटे आणि थोडेसे वाटाणे घेतलेले आहे, ते मस्त आता कुकरला लावून घेतले. तोपर्यंत इथे मी एक वाटी मैदा घेतला आहे, त्यामध्ये तेल टाकून घेतले 2 ते 3 चमचे आणि मीठ पण 1 चमचा टाकले आणि ओवा असा क्रश करून टाकते.
Wow.
त्याचं मस्त असं घट्टसर पीठ भिजवून घ्यायचं आहे, ते जास्त सैल पण नाही. तर तिकडे आपले वाटाणे ते शिजेपर्यंत ते छान पीठ भिजवून घ्यायचे.
Tapos,
तर हे पीठ भिजवताना असं जास्त थोडंसं तेलाचा वापर जास्त करायचा आहे, कारण यामुळे तेलाचं मोहन टाकल्यामुळे ना मस्त असं पिठाला छान असा म्हणजे जेव्हा आपण हे तळतो ना त्या पिठाला मस्त अशी क्रंची अशी आपली कोणतीही recipe बनते तर पीठ अशाच पद्धतीने व्यवस्थित असं छान भिजवून घ्यायचं आहे. तर ज्या पद्धतीने आपण म्हणजे करंजी वगैरे बनवताना पण तेलाचं मोहन वापरतो, तर त्याच पद्धतीने आपल्याला इथे पण तेलाचं मोहन वापरायचं, म्हणजे छान असं पीठ भिजलं जाईल आणि मस्त आपली जी recipe बनवणार आहे ती मस्त क्रंची होईल. तर या पद्धतीने आता माझं पीठ भिजून झालेलं आहे आणि एकीकडे वाटाणे बटाटे पण शिजले गेले. तर या पद्धतीने मस्त असं पीठ भिजून थोडा वेळ बाजूला ठेवायचं आहे 15 ते 20 मिनटं, म्हणजे ते छान मुरल्या जाईल. आणि त्यानंतर इथे मी घेतलेलं आहे 2-4 लसणाच्या पाकळ्या आणि 3-1 मिरच्या घेतलेल्या आहे. तर त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये त्याची पेस्ट बनवून घेतली आणि इकडे वाटाणे बटाटे शिजले तर ते मॅचरच्या सहाय्याने मस्त असे पूर्णपणे मॅच करून घेतले, म्हणजे ते असे त्याच्या फोडी नाही ठेवायच्या, पूर्ण बारीक करून घ्यायचे. आणि आता इकडे कढईमध्ये तेल तापत ठेवले, त्यामध्ये जिरे मोहरीची फोडणी दिली आणि आता मस्त लसूण आणि मिरची पण टाकून घेते, याची पेस्ट पण टाकायची आहे.
Thumb.
तर थोडीशी हळद टाकली अर्धा चमचा
Thumb
आणि त्यानंतर आहे ना मी मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडेसे ना वाटाणे बारीक करून घेतले, त्यामुळे काय होतं तर म्हणजे मस्त छान असं हे जी भाजी आहे ती मस्त वाटाणे त्याच्यामध्ये मिक्स झाल्यानंतर छान त्याच्यामध्ये अर्क उतरेल वाटाण्यांचा आणि छान अशी भाजी तयार होते आणि खायला पण छान लागेल.
थांबे.
या पद्धतीने आपल्या आता भाजी तयार झालेली आहे. तर आता मी इथे ना मस्त असं थोडंसं पीठ मळून आणि त्यानंतर त्याचं आपल्याला मोठी चपाती लाटून घ्यायची आहे या पद्धतीने.
तर आता ही अशी पद्धतीने चपाती लाटून झाल्यानंतर त्याच्या साईडच्या ज्या कडा आहेत त्या काढून घ्यायच्या आणि मध्येच असं कट करायची, म्हणजे दोन याचे भाग तयार होतील या पद्धतीने. आणि त्यानंतर या पद्धतीने अशी ही जी चटणी ती आपल्याला यामध्ये भरून घ्यायची. तर या पद्धतीने आता भरून घेतलेली. आणि आता इथे मी ना मैदा आणि कॉर्नफ्लॉवर, मैदा 2 चमचे तर कॉर्नफ्लॉवर 1 चमचा या पद्धतीने पेस्ट बनवून घेतलेली. म्हणजे यामुळे ना हे जे आपण ह्या मिश्रणाला लावलं तर मिश्रण म्हणजे जे त्याची जे कडा आहे त्या सुटणार नाही. या पद्धतीने व्यवस्थित अशा पॅक त्याला लावून घ्यायचे, म्हणजे व्यवस्थित ते पॅक होतील. जेव्हा आपण तळू ते असं आतमध्ये तेल जाणार नाही या पद्धतीने त्याला ते आपल्याला ही पेस्ट लावून घ्यायची. तर म्हणजे त्याची ज्या कडा आहे त्या सुटणार नाही, आतमध्ये पण तेल जाणार नाही ते अशा पद्धतीने जर केलं तर. तर आता आपलं एकीकडे तेल पण तापलं होतं आणि रोल पण सर्व तयार झालेले आहेत. छान असे रोल तयार झालेत. आता ते मस्त तळून घेऊयात. तर तेल असं कडक होऊ द्यायचे सुरुवातीला, नंतर थोडंसं बारीक गॅसवरती ते तळून घ्यायचे, मग म्हणजे अतिशय क्रंची आणि मस्त आपले इथे रोल तयार होतील. या पद्धतीने पहिली साईड एक व्यवस्थित तळून घ्यायची, त्यानंतर मग दुसरी साईड पलटवायची. तर बघा या पद्धतीने छान असे रोल तयार झाले. तर तुम्ही देखील एकदा अशी recipe बनवून बघा आणि सगळ्यांना खायला द्या, तर सगळे आवडीने खातील अशी मस्त अशी नवीन recipe तयार झालेली आहे. तर या सर्वांनी आपली नवीन बटाटा रोल recipe खायला आणि कशी वाटली आपली recipe नक्की कमेंटद्वारे कळवा आणि चॅनल एक सबस्क्राईबचं बटन दाबायला विसरू नका मैत्रिणी. तुमच्या एक सबस्क्राईबने मला भरपूर सारं मोटिवेशन मिळतं. Thank you सर्वांना.